राहुरी तालुक्यातील चांदेगाव गावठाण परिसरात दुपारी बारा वाजेच्या सुमारास एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. येथील रहिवासी व कष्टकरी मजूर रामभाऊ गणपत वायदंडे यांच्या घराला अचानक भीषण आग लागली. या आगीत घरातील संपूर्ण संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले असून घरकुल बांधकामासाठी अत्यंत कष्टाने जमवलेली रोख रक्कमही आगीत भस्मसात झाली आहे. या घटनेमुळे वायदंडे कुटुंबावर अक्षरशः आभाळ कोसळले आहे. मजुरीवर उदरनिर्वाह करणारे रामभाऊ वायदंडे हे आपल्या पाच जणांच्या कुटुंबाचा चरितार्थ चालवतात. दुर्दैवाने आग लागली त्यावेळी संपूर्ण कुटुंब मजुरीसाठी बाहेर गेले होते. घरात कोणीही नसल्याने सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र वर्षानुवर्ष मजुरी करून साठवलेली पुंजी, घरकुलाचे स्वप्न संपूर्ण करण्यासाठी ठेवलेले पैसे, धान्य, कपडे, भांडीकुंडी आणि जीवनावश्यक व साहित्य संपूर्णतः जळून खाक झाले. या घटनेची माहिती मिळताच श्रीराम संघाचे सागर भैया बेग यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. वायदंडे कुटुंबियांची बिकट अवस्था पाहून त्यांनी सामाजिक बांधिलकी जपत दहा हजार रुपयाची रोख रक्कम मदत तातडीने सुपूर्द केली. तसेच आवश्यक कपडे व जीवनावश्यक साहित्य उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. त्यांच्या या मदतीमुळे पीडित कुटुंबाला मोठा आधार मिळाला आहे.
रामनाथ गणपत वायदंडे.
हा, या ठिकाणी काय झालेले आहे?
आता हे जळीत झालेले हे मला माहीत सुद्धा नव्हतं. हे मला आत्ता कळालं, अर्धा तास झाला धावत पळत आलो मी इथं.
तुम्हाला कसं काय माहीत पडलं हे जळीत झालं म्हणून?
मला शेजाऱ्यांनी फोन केला म्हणून माहीत झालं, तेव्हा आलो मी आता तुमच्या पुढं.
हा, बरं, काय काय नुकसान झालेलं आहे आपल्या या जळीतमध्ये?
पन्नास साठ हजार रुपये गादी खाली होती, आठ नऊ हजार रुपये वर्तळ होती, टी
हा हा,
जळून गेली.
रेखा रामनाथ वायदंडे. सगळे कामाला होतो, कामावर फोन आला आम्हाला, शेजाऱ्यांनी कळवलं सगळं जळीत झालं म्हणून सगळं.
तर काय काय नुकसान झालेलं आहे आपल्या या ठिकाणी?
आमचं सगळं जळालं, काहीच ठेवलं नाही, काहीच राहिलं नाही. सगळं पैसे आम्ही कर्ज भेटलं होतं घरासाठी, ते पण आमचे गादी खाली होते, ते सुद्धा जळाले. वर ठेवले होते आठ नऊ हजार, ते पण जळाले. कपडे काहीच काहीच राहिले आम्हाला, सगळं आमचं खाक झालेलं आहे.
घराला आग लागल्याची माहिती मिळताच परिसरातील ग्रामस्थांनी तात्काळ धाव घेत पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली. आगीवर नियंत्रण मिळवल्यानंतर गावकऱ्यांनी वायदंडे कुटुंबासाठी आर्थिक मदत गोळा करण्यास सुरुवात केली असून गावातून माणुसकीचा ओघ सुरू असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
मी बाबासाहेब रायभान भान, ग्रामपंचायत उपसरपंच, चांदेगाव. आमच्या गावातील एक गरीब कुटुंब यांच्या घराचं जळीत चालत ते गणपत गेनू वायदंडे यांच्या घराचं जळीत झालं. जळीतामध्ये पूर्ण संसार जळून खाक झालेला. जळीत कशामुळे झालं हे काहीच समजण्याच्या पलीकडं आहे, कारण त्यांचे स कुटुंब म्हणजे कुटुंबातील व्यक्ती सगळे कामावर कामाला गेलेले होते शेतीच्या. पूर्ण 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 संसार जळीत झाला. त्यांच्या बँडचे साहित्य जळीत झाले. परत त्यांच्या घरात आठ पंधरा दिवसापूर्वी कर्ज भेटलेलं होतं, ते पैसे ठेवलेले होते घराच्या बांधकामासाठी घरकुलाच्या, तर ते पण जळीत झाले साठ हजार रुपये. परत आठ नऊ हजार रुपये त्यांच्या मंडळींना जीव लावून ठेवलेले होते कामाचे साठवून साठवून, ते पण जळाले.
आणि धान्य जळाले, बँडचं साहित्य जळालं, परत अ, कुपन भरून आणलेलं होतं ते जळले, अंगात घालायचे कपडे जळले, नवीन साड्या, सगळं सगळा संसार जळून खाक झाला पूर्ण. काहीच राहिलं नाही. फक्त जे कामाला बाहेर गेलं तेवढंच अंगावरचे कपडे शिल्लक राहिले, बाकी त्यांचं काहीच राहिलं नाही. तरी पण मायबाप जन सरकारला विनंती आहे की या जे जे सरळ हाताने जेवढी मदत करता येईल तेवढी त्यांनी सरकारने करावी आणि अशीच तहसीलदार आणि तलाठी स- म्हणजे सर्व अधिकाऱ्यांना विनंती आहे.
घटनेची माहिती मिळताच संबंधित प्रशासन व महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होऊन नुकसानीचा पंचनामा करून पूर्ण करीत आगीत घरातील सर्व साहित्य जळून निकामी झाले असून कुटुंबाचे अतोनात नुकसान झाले आहे. पंचनामा पूर्ण झाल्याने शासनाने या गरीब कुटुंबाला तातडीने सा सानुग्रह अनुदान व जास्तीत जास्त शासकीय मदत द्यावी अशी जोरदार मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.